दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की निरा खोऱ्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे वीर धरणामधून नीरा नदीत पाणी सोडण्याची प्रक्रिया आज सकाळी म्हणजे गुरुवारी सकाळपासून सुरू करण्यात आली होती. साडेचार हजार क्युसेकने सुरुवातीला तो विसर्ग सोडण्यात आला, मात्र नंतर तेरा हजार क्युसेकचा विसर्ग करण्यात आला होता. दुपारी एक वाजता हा विसर्ग वाढवून तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक ठेवण्यात आला, तर दीड वाजता यात पुन्हा वाढ करून बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेकने नीरा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे नीरा आणि संगमच्या पुढे भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. याकरता या दोन्ही नदींच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मागील तीन चार दिवसापासून नीरा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. गुंजवणी, देवघर, वीर, भाटघर या सर्व धरण क्षेत्रामध्ये पाण्या पावसाचा जोर हा वाढलेला आहे. भीमा खोऱ्यातच सगळीकडे पाऊस आहे, त्यामुळे नीरा खोऱ्यातील हा पाऊस पाहता वीर धरणातून सर्वात जास्त पाणी सोडण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे, कारण येणारी जी आवक आहे वीरमध्ये ती जास्त आहे. दरम्यान भीमा खोऱ्यातील मुसळधार पावसामुळे टाटाचं धरण जे मुळशी धरण आहे या धरणाचे दरवाजेही आज अडीच हजार क्युसेकने उघडण्यात आलेले आहेत. या हे पाणी जे आहे ते पुणे बंड गार्डनला येतं आणि पुढे उजनीमध्ये मिसळतं. पुण्यातला पाऊस हा जास्त आहे आणि खडकवासल्यामधूनही मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग जो आहे तो एक लाख पाच हजार क्युसेकच्या पुढं आहे. दरम्यान पुणे भागामध्ये जो पाऊस झालेला आहे आणि अजूनही होतो आहे अनेक भागामध्ये, त्यामुळे हा विसर्ग वाढत चालला आहे. त्यामुळे आगामी काळात उजनीकडे येणारी पाण्याची आवक ही वाढणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.